मी आता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा गाडीवाट आहे. मी स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्ती परीक्षेत बसलेले होते. त्यामध्ये आम्ही टार्गेट पिक या ॲपवर काम करत होतो. त्यावर आम्ही 7 ते 8 क्लास करायचो. त्यानंतर त्याच्या चाचण्या, डबल पिक 1, पिक 2 असे तिथं ॲप म्हणजे ॲपमध्ये ते राहायचे टप्पे, असं टप्प्याने शिकवलेलं होतं. दिवाळी गृहपाठ ते पण होतं. ते गृहपाठ सोडायचो, चाचण्या सोडायचो. त्यानंतरून सरांनी शिकवलेलं त्याचा पण अभ्यास करायचो. सकाळी शाळेत गेल्यानंतर सकाळी सकाळी त्या प्रश्नपत्रिका सोडायचो. त्याच्याही गुण आम्हाला कळायचे. आम्हाला पहिले पहिले थोडा टार्गेट पीकचा अनुभव घेता आला नाही. आम्हाला वाटलं की नाही, असं कुठं होऊ शकतं का, फोन देतील का, रोज देतील का? पण नंतरून मग आम्ही पालकांना सांगितलं, असं असं तुम्ही पण आमच्या जवळ बसा, तुम्ही पण पहा आम्ही काय करतो ते पहा. तुम्हाला आमच्यावर भरोसा नसला तर तुम्ही सुद्धा आमच्या जवळ बसा किंवा म्हणजे तुम्ही फोन द्याल की नाही याची गॅरंटी आम्हाला नाही, पण तुम्ही एकदा तरी बसा, असं म्हणजे म्हणायचं होतं. पण त्यानंतरून आमचे पालक त्यानंतर एकदा फोन दिल्यानंतर दिला त्यांनी, त्यांनी पण फोन दिला. आम्ही पण आवडीने शिक्षण घेतलं, सोप्या व साध्या भाषेत शिकलो. Thank you.
Result तुम्हाला दिसतो आहे. हा रिझल्ट हा फक्त एक संघ असा शिक्षक असतील, विस्तार अधिकारी असतील, केंद्र प्रमुख असतील, घरचे असतील, या सर्वांचा आणि पालकांचा यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य झालं. ऑफलाईन प्लस ऑनलाईन कसं असतं आणि त्याच्यातून मिळणारं हे सक्सेस कसं असतं हे आम्ही आज सिद्ध करून दिलं. टार्गेट पिक हा माननीय सीओ साहेबांनी घेतलेला एक महत्वाकांक्षी असं एक ऍप होतं की ज्याच्यातून काहीतरी काही आउटपुट निघेल आणि आउटपुट इतकं चांगलं मिळेल याची आम्हाला शंका वाटत होती, परंतु मिळालेला हा जो आम्हाला सक्सेस आहे हे खूप छान आहे. Thanks to all my team, thanks to Target Peak.
या ठिकाणी स्कॉलरशिपचा जो आपल्याला रिझल्ट मिळाला आहे अतिशय उत्तम असा आहे. यासाठी आपण जे काही प्रयत्न केले, टार्गेट पिक किंवा माननीय सीओ सर व माननीय शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनातून आपण जे काही पूर्ण वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम त्या संदर्भात राबवले, शिक्षकांच्या वेगवेगळे कार्यशाळा घेतलेल्या आहेत आणि या कार्यशाळेचा तसेच सतत घेत असलेल्या परीक्षा, टार्गेट पिक वरचे व्हिडिओज, टार्गेट पिक यांनी घेतलेली एक पूर्ण एकत्रित जी परीक्षा होती, या सर्वाचा रिझल्ट म्हणजे आजचा हा दिवस आहे. आणि या सर्व रिझल्ट बाबत मी सर्व जिल्हा परिषद क्षेत्र पर्यवेक्षी यंत्रणा, शिक्षक यांना शुभेच्छा देते. विद्यार्थ्यांना त्यांच्याबद्दल, त्यांच्या यशाबद्दल शुभेच्छा देते. धन्यवाद.
याचा क्षण आहे असं म्हणता येईल. आज आमच्या जिल्हा परिषदेने, Chhatrapati Sambhaji Nagar जिल्हा परिषदेने राज्यामध्ये इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दुसरा क्रमांक पटकवलेला आहे आणि याचं संपूर्ण श्रेय जिल्हा परिषदेतल्या सर्व अधिकाऱ्यापासून कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांना जातं. यामध्ये पालक, विद्यार्थी तेवढेच महत्वाचे आहेत आणि या सर्वांचं प्रेरणास्थान आहेत आमचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय विकासजी मीना साहेब आणि आमच्या शिक्षणाधिकारी आदरणीय जयश्री चव्हाणताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी काही पर्यवेक्षक यंत्रणा होतो, हे उच्च असं सक्सेस आम्ही साध्य करू शकलो. ह्याच्यामध्ये ऑनलाईन मार्गदर्शन आम्हाला टार्गेट पिक ऍपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झालं. याचा एकच उद्देश होता की विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनाची क्षमता निर्माण व्हावी, स्वयंअध्ययन करावं आणि स्पर्धा परीक्षेला सामोरं जाताना स्वतःहून अभ्यास कसा करावा लागतो ह्याचा विद्यार्थ्यांना अनुभव यावा, या दृष्टीने टार्गेट पिक ऍपचा आम्हाला खूप सारा उपयोग झालेला आहे. आणि त्याबरोबरच आदरणीय सीओ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे काही सराव परीक्षा जिल्हा परिषदेने परीक्षेला सामोरे जाताना या सदराखाली घेतल्या कंटिन्यू 15 दिवस, त्याचा सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि जिद्द निर्माण होण्यासाठी फायदा झाला आणि त्याचंच यश आपण आज अनुभवतो आहोत. संपूर्ण पर्यवेक्षक यंत्रणा व संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन आणि विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार. काल जो काही पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे, त्याच्यामध्ये Chhatrapati Sambhaji Nagar जिल्ह्याची कामगिरी खूपच सरस असल्याचं आपल्याला दिसतं. आणि त्याचं महत्वाचं कारण असं आहे की मागील वर्षी तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय विकासजी मीणा साहेब आणि शिक्षणाधिकारी चव्हाण मॅडम यांच्या प्रयत्नातून जे टार्गेट पीक ॲप आपण स्पर्धा परीक्षेसाठी खास करून विद्यार्थ्यांसाठी घेतलं होतं, त्याचा खूप चांगला परिणाम झाला. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की Chhatrapati Sambhaji Nagar जिल्ह्याचा निकाल वेगळा का आहे, तर आम्ही 100% विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी फोकस केलं. त्यातले जवळजवळ 95% विद्यार्थी आमचे प्रत्यक्ष परीक्षेला उपस्थित होते आणि त्या 95% विद्यार्थ्यांपैकी जवळजवळ 40% विद्यार्थी आमचे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र ठरलेले आहेत, म्हणजे पास झालेले आहेत. तर हा जो काही एक ट्रेंड बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो की काही ठराविक निवडक विद्यार्थ्यांना फोकस करणं, त्यांच्यावर मेहनत घेणं आणि त्यांचा निकाल दाखवणं. तर इथं तसं झालेलं नाही. इथं दिसतंय आपल्याला असं की आम्ही 100% विद्यार्थ्यांवरती फोकस केलं, त्यातले 95% विद्यार्थी आम्ही परीक्षेला उपस्थित ठेवण्यात यशस्वी झालो आणि 40% विद्यार्थ्यांना आम्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण करू शकलो. ही खूप मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे. याच्यात सगळ्यात महत्वाचा घटक जो आहे तो आमचे शिक्षक, ज्यांनी विद्यार्थ्यांपर्यंत हे सगळं पोहोचवलं, पालक ज्यांनी या सगळ्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना सपोर्ट केला, तांत्रिक सपोर्ट केला, मोबाईल उपलब्ध करून दिला आणि त्यांना याची गोडी लावली. मला अजून एक गोष्ट आवर्जून सांगायला पाहिजे की ही परीक्षा काही फक्त शिष्यवृत्ती मिळवण्याच्या दृष्टीने आम्ही फोकस केली होती असं नाही, तर विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची गोडी लागावी, कारण इथून पुढचं जे जग आहे ते सगळं स्पर्धा परीक्षेचंच आहे. आजकाल आपल्याला कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर त्याच्यामध्ये कुठली तरी एक एंट्रन्स एक्झाम क्रॅक करून विद्यार्थ्यांना पुढे जावं लागतं. तर त्याची गोडी विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून लागावी, त्याचा एक मार्ग त्यांना मिळावा आणि स्पर्धा परीक्षेची जी महत्वाची तत्व असतात की कमीत कमी वेळेत उत्तर शोधणं, योग्य दिशेनं योग्य गतीनं तिथपर्यंत पोहोचणं, तर त्याची सवय विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेपासून लागावी, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि मला वाटतं हे पुढील काळामध्ये देखील कंटिन्यू होईल आणि आमच्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे यशाची प्रेरणा मिळेल.
के लिए जितना सिलेबस होता है वो सिस्टमेटिक तरीके से कवर किया गया. पूरा सिलेबस कम टाइम के अंदर विद मेन चीज ट्रिक्स के साथ में. बच्चों को समझ में आना चाहिए कि रिक्वायरमेंट क्या है, पढ़ना क्या है. बच्चों को एक बार आइडिया लग गया तो वो अपने आप टीचर से इंटरेक्ट भी कर सकते हैं उनकी भाषा में, उन्हीं के हिसाब से. दूसरा, मतलब एक सिस्टमेटिक तरीके से कंटेंट दिया गया टाइम टेबल के साथ में. दूसरा, बच्चों को जो हमने एग्जाम कंडक्ट किए उसका जो हम लोग रिपोर्टिंग वो इंपॉर्टेंट था. केवल एग्जाम कंडक्ट करना एक पार्ट हुआ. हम लोग जब एग्जाम कंडक्ट करते थे ऑनलाइन तो हम लोग subject wise, chapter wise analysis करते थे कि आज अपने क्लास में 40-50 बच्चे रहते हैं, हमें पता एक आइडिया लग जाता है कि ये बच्चे इस सब्जेक्ट में कमजोर है, कम है, हमें पढ़ाना क्या है, टाइम की कमी है. अभी हमारे पास बच्चे हैं लगभग 30,000. अब 30,000 बच्चों को एक साथ आपको एग्जाम लेना है और पढ़ाना भी है, तो केवल वन वे लेक्चर या एग्जाम देने से नहीं चलेगा. आप एग्जाम कंडक्ट करें, एग्जाम कंडक्ट करने के बाद हम लोग उनका एनालिसिस करते थे कि बच्चे बुद्धिमत्ता, गणित, मराठी, अंग्रेजी किस विषय में कहां पे गड़बड़ कर रहे हैं, किन क्वेश्चन, ऐसे क्वेश्चन, ऐसे कौन से क्वेश्चन हैं जिसमें बच्चे ए और बी दो ऑप्शन में कंफ्यूज हो रहे हैं, उसका एनालिसिस करते थे और उस एनालिसिस के हिसाब से हमारे आगे के प्रिपेयर बनते थे. केवल एग्जाम कंडक्ट करना मतलब उसमें मजा नहीं आएगा. एनालिसिस किया, साइंटिफिक तरीके से उनको कंटेंट प्रोवाइड किया, चीजें दी गई, तब जाके उनका इंप्रूवमेंट हम लोग थोड़ा थोड़ा धीरे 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 बढ़ा पाए. और सबसे बड़ा इसके अंदर जो पार्ट था वो मॉनिटरिंग सिस्टम भी था. आज एक दिमाग में आता है कि बच्चे के हाथ में स्मार्टफोन दिया, बच्चा उसका क्या यूज करेगा, है नहीं है पता नहीं था. लेकिन हमारे यहाँ पे ऐप पे रिपोर्टिंग सिस्टम पूरा बना हुआ था कि एक बच्चा, मतलब स्कूल में बच्चा एग्जाम या लेक्चर अटेंड कर रहा है, नहीं कर रहा है, स्कूल लेवल पे, केंद्र लेवल पे, तालुका लेवल पे और डिस्ट्रिक्ट लेवल पे रिपोर्टिंग पूरी की पूरी ऐप की दी जाती थी. अब रिपोर्टिंग दी जा रही है, मॉनिटरिंग हो रही है सिस्टम के अंदर, तो हमको पता चल रहा है कि बच्चे एक्चुअली पढ़ाई कर रहे हैं कि नहीं पढ़ रहे या किस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.